सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं आणि निसर्ग सौंदर्याने नटलेलं सुंदर असं हे माझं नरडवे गाव. या गावामध्ये जन्म होणे म्हणजे भाग्याची गोष्ट. या गावाला निसर्गाची खूप मोठी देण आहे आणि या गावामध्ये विविध प्रकारची मंदिरं आहेत. त्यामध्ये विठ्ठलादेवी, अंबादेवी, ब्राह्मणदेव, विठ्ठल रखुमाई मंदिर, महापुरुष मंदिर अशी विविध मंदिरे इथे आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारे दिग्गज या भूमीत घडले. या गावची महती जी आहे ना, ती वर्णनावी तेवढी कमीच आहे.
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रायगड, रत्नागिरी, सिंधू.